मी आत्ता मारकडवाडीमध्ये आहे आणि आत्ता जवळपास संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. उद्या या ठिकाणी बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा आग्रह हा इथल्या ग्रामस्थांनी केलेला आहे. इथल्या नागरिकांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊया. बाबा, कशासाठी जमलेत सगळे लोक?
काय आता मतदान उद्या व्हायचं आहे तर.
कशामुळे व्हायचंय मतदान?
काय आता पहिला बदल झाला असेल म्हणून म्हणते ते त्याच्याबद्दल.
काय म्हणजे तुम्हाला काय माहित आहे या सगळ्याबद्दल?
काय माहिती नाही आपल्याला काय.
काय माहित नाही, आपलं निवांत येऊन बसलाय.
हां, बघ आपलं. हां.
तुम्ही काय सांगाल बाबा?
काय नाही, काय बोलू.
हा,
हाय आहे, निवांत आहे आम्ही आहे.
निवांत आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आम्ही आलो ह्याला सप्त्याला.
सप्त्याला आलाय का? बरं बरं. तुम्ही मत झालं का मतदान?
सप्त्याला आलो.
कसं झालं गावात?
व्यवस्थित झालं.
व्यवस्थित झालं. काय आता कशासाठी जमलेत गावात लोक सगळे?
काय आता पुढाऱ्यांना विचारता, आम्हाला तर काय विचारता.
अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, काय गावकऱ्यांची काय मागणी आहेत, लोक का जमले तेवढे?
गावकऱ्यांची पुन्हा बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची इच्छा आहे. गावकऱ्यांच्या मते या गावातून जानकर साहेबांच्या विरोधात एवढं मतदान जाणार नाही, कारण 2014 2019चं इलेक्शन असेल, जानकर साहेबांना ह्या गावातनं चांगल्या पद्धतीनं मताधिक मिळालेलं आहे. त्याच्यामुळं सर्व गावाचा आत्ता जे इलेक्शन झालं त्यामध्ये जे जानकर साहेबांच्या विरोधकाला मतदान मिळालं ते ह्या गावकऱ्यांना ते मतदान जाईल हे अपेक्षितच नव्हतं. त्याच्यामुळं सर्व गावाची इच्छा आहे की परत बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं.
लाडकी बहीण योजना एक या निवडणुकीमध्ये होती. कुठं तर म्हणजे महिला वर्गांनी ही सरकार आलं तर ही योजना बंद होईल अशी एक चर्चा होती, त्यामुळे त्यांना टाकलं असेल मतदान, पण घरी येऊन सांगत नाहीत, असं काहीतरी झालं असेल.
असं नाही होत ना साहेब. प्रत्येक घरामध्ये नवरा बायकोची किंवा घरातील सगळ्या महिलांची ही ती पुरुषांबरोबर चर्चाच होती, असं होऊ शकत नाही.
नाही होऊ शकत.
नाही होऊ शकत असं.
तुम्ही काय सांगाल?
हे मारकडवाडी गावस्थानी जे नियोजन केलेलं आहे ते आणि जनतेमधून उद्रेक आलेला आहे, जनतेनं उठाव केलेला आहे. आणि हे मारकडवाडी जे गाव आहे हे राज्यातलं पहिलं गाव आहे आणि त्यांनी केलेला उठाव हा योग्य आहे आणि ही काळाची गरज आहे. बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे, तर ही सर्वसामान्य लोकांना किंवा जनतेला किंवा मतदाराला कळून जाईल की मत कोणाला दिलं ते.
नाही, पण आपला उमेदवार आता विजय झालाय, साध्य काय होणार आहे?
उमेदवार विजय होणं महत्त्वाचं नाही, हे उमेदवाराचं लाडकं गाव आहे आणि इथला जो वर्ग आहे, मतदार वर्ग आहे, तो जागृत आहे, त्यामुळे त्यांनी उठाव केला आहे.
लोकशाही जिवंत राहिली पाहिजे.
पडलेल्या उमेदवाराने हा करणं योग्य होतं, पण उमेदवार निवडून आल्यामुळं त्या उमेदवारानं कळलं केलेलं आहे. अतिशय फायद्याची गोष्ट आहे आणि हे राज्यामध्ये पसरलं गेलं पाहिजे.
आपण पाहतोय की सगळीकडे लोकच लोक आहेत. 8 साडेआठ संध्याकाळचे वाजलेले आहेत आणि मारकडवाडी गावामध्ये आपण पाहतोय की जवळपास पोलीस बंदोबस्त ही मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या बाजूला अजून काही नागरिक आहेत, पण त्यांच्या जे आहेत
काय नाही, आहे का मतदानाचं बाहेरचंच आहे, पण आपलं चाललंय त्यांचं.
आम्ही बाहेरच आहे.
बाहेरचं म्हणजे मार्कडवाडीतलं नाही का तुम्ही?
नाही नाही, मारकडवाडी.
तुम्ही इथलं नाही?
नाही, इथलंच नाही. नाही नाही, फोनशिरस तिकडलं आहे.
फोंडशिरस बरोबर, म्हणजे इकडंच आलं ना तुमचं, माळशिरस तालुक्यातच गाव आलं ना?
गावात माळशिरस.
तालुक्यात झालं का काय आता ते काय मला तर काय म्हाताऱ्या माणसाला
काय काय झालं मतदानाचं सगळं?
आता ते मशिनीत काहीतरी फॉल्ट,
कळतंय. मग मस्त.
हा,
हां,
त्यामुळं
घ्यायचं चाललंय नियोजन आपलं.
करणं योग्य आहे का काय? डबल दा
नाही नाही, मशिनीचा फॉल्ट आहे, त्यामुळं तर सगळीकडं असं झालंय ना.
उद्याच्याला मतदान घ्यायचं ठरलंय.
हा,
त्यामुळं चाललंय, एक एक गाव घ्यायचं चाललंय ना.
अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या भावना या गावातल्या नागरिकांच्या आहेत. काही युवक देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून मतदान केलं का नाही रे? थांब थांब थांब, मतदान केलं का नाही?
नाही नाही.
मतदान आलं नाही का तुला? तू मतदान नाही केलं. ठीक आहे. कशासाठी ही लोक जमलेत गावामध्ये?
मतदानासाठी.
काय काय झाले ना, काय नक्की आहे?
ती EVM मशीनचे मतदान झालं ते आम्हाला मान्यच नाही.
हा हा,
त्याच्यामध्ये जे आमच्या गावाने लीड दिलं होतं यापूर्वी 2019ला, ती आता नाही बसल्या वेळेस. आमचं गाव पूर्ण एक होऊन सुद्धा मतदान पडलं नाही.
नाही पडलं.
हां, दोन्ही पार्ट्या एकत्र आल्या, आम्हाला अपेक्षेप्रमाणे मतदान झालं नाही.
राज्यामध्ये पण असंच झालं की वाटत होतं महाविकास आघाडीचं सरकार येईल, महायुतीचं आलं. काय वाटतंय?
राज्यातला विषय वेगळा आहे आणि आमच्या तालुक्यातला विषय वेगळा आहे. तालुक्यात दोन गट एकत्र आले ते आणि दोन गट एकत्र असताना मोठी ताकद असताना जर मतदान होत नसेल तरी चुकीचं आहे कुठंतरी.
आपण जर पाहिलं तर 30 वर्षाचं जे राजकीय जे वैर होतं ते संपवून जानकर आणि मोहिते पाटील कुटुंब एकत्र आलं होतं. त्यातल्या त्यात हे मारकडवाडी जे गाव आहे त्यांनी आत्तापर्यंत जानकरांना लीड दिलं होतं आणि त्यामुळे इथल्या लोकांची जी भावना आहे ती भावना तीव्र आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की मंडप टाकलाय आणि सगळे जे मतदार आहेत ते बसलेले आहेत आणि उद्या सकाळी काहीही झालं तर मतदान घ्यायचंच असा त्यांचा अट्टास आहे. काय सांगाल तुम्ही,
आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये जे EVMवरती शंका घेतली जाते, तसंच आमच्या गावामध्ये, या गावामध्ये पण आम्हाला तशी शंका आहे की या गावामध्ये 20 वर्षामध्ये कधीच विरोधकांना एवढं मतदान गेलं नाही आणि मग आमचं मतदान गेलं कुठं? यासाठी आम्हाला उद्या हे फेरमत मतदान घ्यायचं आहे आणि आम्ही त्यासाठी सर्व लोक तयारीत आहोत मतदान करण्यासाठी.
काय होणार आहे साध्य फेर मतदान घेतल्यानंतर? काय तुमचा उमेदवार तर जिंकलाय,
जिंकलाय की, पण पडताळणी तर करून बघितले पाहिजे ना. ह्याच्या पाठीमागचा जर इतिहास बघितला तर चेअरमन साहेबाला नेहमी लीड असायचा आणि दोन्ही गट एकत्र असताना एवढं मतदान जातंयच कसं? त्याच्यासाठी पडताळणी करणं गरजेचं आहे.
आता पोलीस बंदोबस्त गावात मोठ्या प्रमाणावरती आहे. तहसीलदार आणि प्रांत साहेबांनी नोटीस देखील दिलेली आहेत, जमावबंदी केलेली आहे, तरी देखील लोक जमलेत.
गावांनी मागच्या 4 दिवसापूर्वी निश्चय केला आहे की बॅलेट पेपरवर मतदान करायचंच. काही जर झालं तरी पोलीस फोर्स किती पण असले, लाठीचार्ज करू द्या, गोळ्या घालू द्या, पण मतदान करायचंच असं गावकऱ्यांनी ठरवले. त्यामुळे उद्या बॅलेट पेपरवर मतदान होणारच.
होणार.
होणार.
तर आपण पाहतोय की मारकडवाडीतले जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या भावना तीव्र आहेत आणि कुठं तर लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. जरी आमचा उमेदवार जिंकला असेल तरी देखील त्याला आमच्या गावातून किती मतं पडतात हे आम्हाला पाहायचं आहे. त्यामुळे आम्ही उद्या मतदान करणारच असा आग्रह आणि हट्ट आणि अट्टहास म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, ते या मतदारांनी केलेलं आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, मारकडवाडी.